चिमूर तालुक्यातील तळोधी येथून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे काम आटोपून पिंटू भरडे आणि केशव श्रीरामे हे कर्मचारी गावाकडे जात असताना दुचाकीसह बोथली नाल्यावर पुरात वाहून गेलेत आणि झाडाला अटकले होते. तर वणी येथील 9 पर्यटकही पुरात वाहून गेल्यानंतर लटकलेल्या अवस्थेत होते. दरम्यान Chandrapur आणि ब्रह्मपुरी येथील रेस्क्यू टीमला प्रशासनाकडून पाचारण करण्यात आले. मात्र पथक येण्यापूर्वीच योगेश सहारे यांनी गावातील 4 व्यक्तींना सोबत घेऊन 11 जणांना सुखरूप बाहेर काढले आहे.
बाजूला ए, बाजूला बाजूला, तू बाजूला तू.
येते आता.
नाही नाही, रेनकोट विनकोट घालून साहेब.
बरोबर आहे, 100%. हा, बरोबर आहे. हा,
घेतून बरोबर बालू.
गरम वातावरणापासून या त्याला.
पिंटू भाऊ, तू ये लवकर ये.
रात्रीपासून पावसाने दमदार हजेरी लावली. सातत्याने चिमूर तालुक्यात पावसाने कहर केला आणि जिकडले तिकडले रस्ते सकाळपासून बंद झाले होते. दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना वाहतूक कशी करावी, चिमूर पोलीस स्टेशनच्या 3 टीमा वेगवेगळ्या ठिकाणी निघाल्या होत्या. अशातच यवतमाळ जिल्ह्यातील वणीतील 9 लोक अडकलेल्या 9 लोकांना बोथलीला सुरक्षित नेण्यात यश आलं आणि लगेचच 15-20 मिनिटात फोन आला. रात्र होऊन गेली आणि 7 वाजताच्या दरम्यान हे भाऊ आहेत आणि हे एक भाऊ आहे. ह्या दोन्ही भावांना, हे दोघंही शिरपूरच्या नदीच्या पुलावर यांचा गाडी स्लिप होऊन हे नदीला वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच आमच्या चिमूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब हे लगेच कुठलाही वेळ न घालवता त्यांनी सुद्धा साधारणतः एवढ्या पाण्यातून आपली पोलीस गाडी जीवाला धोका न करता जीव वाचवायचा या उद्देशाने साहेब घटनास्थळावर पोहोचले आणि पोहोचून रोपवे असेल किंवा ट्यूब असेल किंवा त्यांनी तब्बल शिरपूरवरून हे आमचे बंधू आहेत यांना आणि यांना शिरपूरवरून स्वतः घेऊन येत त्यांना कशा पद्धतीने काढता येईल त्यांचं मार्गदर्शन घेत, आपण मार्गदर्शन देत, अशा पद्धतीने 2 तास तब्बल रेस्क्यू ऑपरेशन चालत दोघांनाही सुरक्षित काढण्यात यश मिळालं. साधारणतः सुरक्षित काढत असताना अनेक अडचणी आल्या. 1 किलोमीटर, साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर झाडाला पकडून होते हे भाऊ आणि यांच्यापासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर हे होते. अशा दोन्ही किलोमीटर 2 किलोमीटरचा प्रवास आणि तो ट्युबाचा आणि आम्हाला कुठलीही NDRF ची टीम न करता चिमूर पोलीस स्टेशनचे सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने आम्ही त्यांना मानाव तितके आभार कमीच आहे. यांच्या मदतीने आज खऱ्या अर्थानं दोन्ही जीव वाचले आणि आमच्या परिवाराला भेटले.